राष्ट्रवादीत बंडखोरी, शीतल फराकटे जिल्हा परिषद निवडणूक एकट्याने लढवणार. KOLHAPUR जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रमुख नेत्यांपैकी एक असलेल्या महिला जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे यांनी बंडखोरीची घोषणा केली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या खंद्या समर्थक असलेल्या फराकटे यांना जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी नाकारण्यात आल्याने त्या संतापल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष असलेल्या शीतल फराकटे आता स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहेत. व्हिडिओ पोस्ट करत त्यांनी खंत व्यक्त करत सांगितलं, आम्ही काय वर्षानुवर्ष फक्त झेंडे नाचवायचे का? फक्त पक्षाचा झेंडा आणि माईक हातात घेऊन सभा गाजवायच्या का? दरम्यान पक्षांतर्गत गटबाजीमुळे फराकटेंचा हा निर्णय झाल्याची चर्चा वर्तुळात सुरू आहे.
नमस्कार, मी सौ शीतल रोहित फराकटे. गेली 10 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी काम केलं. गेली 40 वर्ष आमची मागची पिढी आणि गेली 10 वर्ष मी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. आदरणीय साहेबांच्याकडे मी जिल्हा परिषदेची उमेदवारी मागितली आणि त्याही पलीकडे गेली 1.5-2 वर्षापूर्वीच साहेबांनी मला या जिल्हा परिषदेच्या उमेदवारीचा शब्द दिला होता. त्यांना काही अडचणी असतील, मी पक्षाचा निर्णय स्वीकारते, पण एक सामान्य कार्यकर्ती म्हणून, एक महिला म्हणून, सामान्य माणसाशी नाळ जोडलेला एक लोकसेवक म्हणून मलाही काही प्रश्न पडतात. गेली अनेक वर्ष आम्ही आदरणीय मुश्रीफ साहेबांचा प्रचार केला, साहेबांची भूमिका ठामपणे मांडण्याचा प्रयत्न केला. विरोधकांच्यावर विधानं करणं असेल किंवा आपल्या नेत्यावर आलेल्या अडचणीत सुद्धा अगदी ठामपणे उभं राहण्याचा मी आजपर्यंत प्रयत्न केला. मी कधी माझा संसार, पोरं बाळाशी कारणं देत बसले नाही. याही पलीकडे जाऊन साहेबांच्या प्रती, आपल्या नेत्याप्रती निष्ठा जपण्याचा प्रयत्न केला. पण असं असताना सुद्धा नेहमी निर्णय घ्यायची वेळ येते तेव्हा आमच्या पदरी पिढ्यानपिढ्या निराशा का पडते, हा प्रश्न आमच्या मनात कुठेतरी येतो की फक्त आम्ही झेंडा घ्यायचा, माईक घ्यायचा आणि सभा गाजवायच्या एवढंच आमचं काम आहे का? सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचून काम करण्यासाठी आम्हाला नेते मंडळी कधीच कुठला स्थान देणार नाहीत का, हा प्रश्न आमच्या मनामध्ये येत असताना आज या ठिकाणी या माध्यमातून मी सांगू इच्छिते की माझी लढाई कुणाच्याही विरोधात नाही, पण माझी सगळी सर्वसामान्य जनता असेल, माझा युवक युवती वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, वंचित बहुजन समाज असेल, माझ्या माय माऊली सगळ्या असतील, त्यांच्यासाठी काम करण्यासाठी आणि एक विकासात्मक धोरण त्यांच्यासमोर घेऊन जाण्यासाठी आज या ठिकाणी जिल्हा परिषदेची ही निवडणूक मी स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं बघायला गेलं तर आजही नेत्यांप्रती आदर आहे, पण त्याही पलीकडे जाऊन सर्वसामान्य माणसांच्यासाठी काम करण्याची तळमळ आहे आणि या तळमळीला मी या ठिकाणी आज प्राधान्य देते. धन्यवाद.